बाळा, नाव काय तुझं पूर्ण?
आप्पासाहेब जनार्दन भोसले.
आप्पासाहेब
जनार्दन भोसले.
गाव कोणतं तुझं?
तांडूर.
काय करतो बाळा आता तू?
अभ्यास, शाळेला जातोय.
कितवीला आहे?
मी सातवीला आहे.
सातवीला आहे.
हां.
बाळा, तू मला एकदा बसल्यावर असं शेडमध्ये म्हटला होता बघ, माझा चॅनल बघतोय.
हां.
खरं बघतोय?
हां.
कोण दाखवलं तू माझा चॅनल बघायला तुला?
ते आमच्या आप्पाचा व्हिडिओ केलता बघा.
आप्पाचा व्हिडिओ.
हां मग.
आप्पाचं नाव काय बाळा?
नारायण आबा बाबर.
नारायण आबा बाबर.
हम्म.
तू पूर्ण बघितला होता का?
हम्म.
काय वाटलं व्हिडिओ बघितल्यावर बाळा तुला?
काय पप्पांनी दाखवलेला.
हां, बरं.
मग चांगलं आहे काय ती मी प्रश्न विचारल्यावर तिने उत्तर सांगत होती सगळं.
बरं, काय आठवतं तुला मी काय प्रश्न विचारला होता आप्पाला?
आप्पाला काय कुठली गाय काय खान.
बरं बरं. मग तू तुला पप्पांनी दाखवलं.
हम्म.
मग पप्पाला विचारलं का कोण आहे ते विचारणारे काय?
पप्पा म्हणले ती भारताशींचा राजा आहे म्हणून.
तुला पप्पांनी सांगितलं?
हां.
बरं. आणि बाळा, तू मला सांगितलं मग तेव्हापासून चॅनल बघायला का?
तेव्हा बघितलाय.
हां,
आता इथं गावात कोणाच व्हिडिओ व्हॉट्सअपला आले तर बघतो तेव्हा.
दररोज बघतो का?
हम्म. हो तर आले तर.
मग तुझं तुला बघायला येतंय का काढून देतात तुला घरातले?
मी बघतोय, आलं तर फोटो ते तुम्ही टाकताय ती बघतोय.
हां, कितवीला आहे म्हटलं तू?
सातवी.
सातवीला.
हां.
बरं, आता इथं कसं काय आला?
ते ज्ञानू काकासोबत बैल बघायला चालू म्हणल्यावर मी म्हणलं मी पण येतो.
तो पण येतो म्हणून.
हां.
मग तुला घरातली वरडली नाही ते बैल बघायला चाललाय म्हणून?
नाही, काय नाही.
काय बोलली नाही ते?
नाही.
म्हणजे अनुकाका कोण आहे?
ती आमच्या कडेला शेजारी राहते ती.
शेजारी.
हम्म.
मग त्यांच्याकडे पण बैल आहेत का?
त्यांच्याकडे होती, त्याने आता ऐकली ती.
मग त्यांची ओळख कशी झाली?
ती आमच्या पप्पाचे मित्र आहे ती तिथं.
पप्पाचे मित्र आहेत म्हणून त्यांची ओळख आहे.
हम्म.
मग आता आहेत का बैल त्यांच्याकडे?
आता त्यांनी इकलीत, आमच्याच आहेत.
तुमच्याकडे आहेत बैल?
हम्म.
कोणत्या कामासाठी आहेत रे?
शेतकामासाठी, घरकामासाठी.
बरं, तुला येतात मग बैल चालवायला?
मला अजून नाही.
हां,
मी फक्त पाणी वैरण ठेवू देते.
बरं बरं. मग तुला आवड आहे?
आवड आहे.
तुला वाटतंय पप्पाच्या माघारी बैलाच काम करायचं?
बैला चांगली गोष्ट आहे, नंदी असावं घरात.
कोण म्हणलं तुला नंदी असं?
पप्पा म्हणतात कवा मोडायचं नाही घरात शेवटपर्यंत.
म्हणलेत का तुला?
असोपर्यंत तर ठेवायचं.
बरं, कोण असेपर्यंत?
पप्पा.
पप्पा असेपर्यंत ठेवायची.
हम्म.
मग पप्पाच्या नंतर मग तुला ठेवायची इच्छा आहे का?
ठेवायचं काय आपल्या हातून कुठवर होईल तर तो.
असं?
हां.
बाळा, वय किती आहे तुझं आता?
माझं वय आता 11 वर्ष आहे.
हां,
मग आता लागते महिन्या पुढच्या महिन्यात 12 वर्ष लागते.
12 वर्ष.
हम्म.
बरं बरं. मग तुला ही पप्पाने सांगितलं म्हणजे असं असं नंदी असतोय, हे ठेवायचं असतोय, घरकाम शेतीकामासाठी ह्याचा वापर करतात.
हम्म. हो. हम्म.
हां, बाळा, तू आज ही जी बैल बघायला आला ज्ञानू काका संघ, तर तुला काय वाटलं होतं ज्ञानू काका चल म्हणल्यावर?
मी म्हटलं आता बैल कसा आहे काय लय सांगायला लागलेली बैल हा म्हणून. मोबाईलवर स्टेटस ते बघितलं. बघून ते तुमचं स्टेटस बघितलं मगाशी थोड्याच वेळात आगमन,
कोणाचा रे? बर, हां हां हां,
बघून तरी यावं म्हणतात.
असं वाटलं. स्टेटस कोणा मोबाईलवर बघितला माझा?
ती त्यांनीच दाखवलं.
त्यांनीच दाखवलं आहे. म्हणजे तुम्ही बघता एकमेकांचं स्टेटस म्हण बसल्यावर.
हां,
बरं बरं, मग काय वाटलं तुला ते स्टेटस बघून?
बैल फोटोमध्ये चांगला दिसायला, आता समक्ष जाऊन बघा म्हटलं.
मग काय वाटलं, आहे का तसा?
चांगला आहे, फोटोपेक्षा 10 पटीने चांगला.
बाळा, हा अभ्यास कोण शिकवला रे तुला?
मला आता पप्पा सांगतेत बघा काय.
बर, पप्पाकडून अभ्यास भेटला तुला. बरं, मग ही माझा चॅनल कधीपासून बघतोय? आजोबाची मुलाखत झाल्यापासून.
हां,
मग हा चॅनल बघून तुला काय वाटतंय, तुला काय वाटलं किंवा तुला काय अभ्यास झालाय?
मला वाटतंय आपल्या गावातील एक व्यक्ती एवढं मोठं सहकार्य करते म्हटल्यावर आपण त्याला सपोर्ट केला पाहिजे. सगळे
बाळा, सपोर्ट केल्यावर काय होतं रे?
सपोर्ट केल्यावर हिंमत येते व्यक्तीला. आपल्याला आता सगळेजण सपोर्ट करतायत म्हटल्यावर आपण करायला पाहिजे. अजून यशाची पायरी चढते म्हणून.
बाळा, तुझं एवढं लहान वय आहे, ती सपोर्ट, यशाची पायरी म्हण, ह्या सगळ्या गोष्टी शिकवतात कोण तुला नेमकं?
शाळेत आमच्या चान्स आम्हाला देतात बोलायला, माईकवरती कार्यक्रम असला काय.
बर, शाळेत तुला ह्या गोष्टी शिकवलेल्या आहेत. बरं बरं, मग तुझ्या गावातला व्यक्ती कोणतरी असा काम करतोय म्हणल्यावर त्याचा अभ्यास काय काय झाला तुला त्या गोष्टीचा?
मला वाटलं की खूप अभिमान.